शेतकऱ्यांसाठी आज दिनांक एकोणीस एप्रिल वार शुक्रवार आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी पीक विम्याबाबत अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. जी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून की पुढील ठळक बातम्याचा व्हिडिओ या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला पाहूया ठळक बातम्या. खामखेडा येथे वादळी पाऊस, टोमॅटो मिरची पीक जे आहे ते झाले भुईसपाट. देवळा तालुक्यातील खामखेडा येथे झालेल्या वादळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. शेतात लावलेली मिरची व टोमॅटोचे देखील नुकसान. हापूसचा हंगाम लांबणीवर, शेवटच्या टप्प्यात नुकसानीची शक्यता. गतवर्षीच्या तुलनेत यंदा उशिराने मोहराने तारले. उष्णता बरोबरच अवकाळीचा फटका, तसेच किनारी भागात आंबा काढणी आले अंतिम टप्प्यात. सध्या स्थितीला जे आहे ते हापूसचा हंगाम जे आहे ते लांबणार असल्याची स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच शेवटच्या टप्प्यामध्ये नुकसानीची देखील शक्यता असल्याचं सांगण्यात येत आहे. सव्वा चार लाख हेक्टरवर खरीपाचा पेरा, एक पॉईंट दहा लाख मेट्रिक टन खताची जी आहे ती मागणी. खरीप हंगाम दोन हजार चौदा पंधरा या वर्षासाठी रासायनिक खतांचे नियोजन जे आहे ते कृषी विभागाकडून सुरू आहे. यंदा जिल्ह्यात जवळपास चार लाख चौतीस हजार चोवीस हेक्टरवर जे आहे ते पेरणीचे नियोजन करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. सध्या स्थितीला खरीपाचा पेरा जे आहे ते एक पॉईंट दहा लाख मेट्रिक टन असल्याचे सांगण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीच्या मदतीने केवायसीचा खोडा, शेतकरी अद्याप वंचित, कर्ज बाजारी होण्याची आली आहे वेळ, केवायसीचे संकेतस्थळ झाले आहे बंद. नुकसान झालेल्या अतिवृष्टीच्या नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली, मात्र या मदतीची केवायसी खोडा निर्माण झाल्यामुळे अनेक शेतकऱ्यांवर कर्जबाजारी होण्याची वेळ आलेली आहे. याकडे जिल्हाधिकारी व तहसीलदार यांनी जे आहे ते लक्ष द्यावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात असल्याची स्थिती पाहायला मिळत आहे. शेतकरी अद्याप वंचित आहेत. डोंगरगाव येथे आंबा पिकाचे नुकसान, मुळशी पाऊस वाऱ्यामुळे आंब्याच्या झाडावरील खाली पडलेल्या कैऱ्या जर पाहायला गेलं तर अतोनात त्यांचे नुकसान झालेले आहे. तालुक्यातील खूप ठिकाणी अशी परिस्थिती झाल्याचं दिसून आलेलं आहे व तसेच इतर भागात झालेल्या पावसाने कलमी आंब्याचे मोठे नुकसान झाले असून कैऱ्या गळून जमिनीवर जे आहे ती पडून फुटल्याची स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. अशी स्थिती डोंगरगाव येथे झालेली आहे. तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विम्याबाबत देखील एक आनंदाची बातमी आहे, तीही बातमी पाहणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहायचा आहे. खूप सारे जण व्हिडिओ पाहत आहेत परंतु अजून सबस्क्राईब केलं नाही, सबस्क्राईब नक्की करा. एक छोटीशी बाजरीच्या दराबाबत अपडेट. बाजरीला जे आहे ते धुळे या ठिकाणी हायब्रिड बाजरीला एक हजार आठशे रुपयांचा किमान दर तर कमाल दर दोन हजार पाचशे ऐंशी, तर पुणे या ठिकाणी महिके ज्वारीला तीन हजार रुपयांचा दर, तर बीड येथे हायब्रिडला दोन हजार सहाशे तेरा रुपयांचा दर मिळतानाची स्थिती आपल्याला दिसून आली आहे.
राज्यात भीषण चारा टंचाईच्या उंबरठ्यावर, गवताच्या काडीसाठी जनावरे कासावीस, राज्य कार्यकर्ते निवडणुकीची मशगूल. सध्या पाहायला गेलं तर सध्या सद्यस्थितीला यावर्षी राज्यामध्ये भीषण दुष्काळाची स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात काही शेतकऱ्यांकडे जनावरे आहेत, परंतु जनावरे असले तरी त्यांना चारा कुठून आणायचा असा प्रश्न उपस्थित झाल्याची स्थिती पाहायला मिळत आहे. गवताच्या काडीसाठी जनावर कासावीस. पीक विम्याचा मार्ग मोकळा, राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. राज्याच्या हिशापोटी शासनाने विमा कंपन्यांना एकसष्ट कोटी ब्याण्णव लाख पस्तीस हजार नऊशे एक्क्याऐंशी रुपये एवढा निधी अनुदान वितरित करण्यास मंजुरी दिली आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांचा पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. या माध्यमातून शासनाने पीक विमा योजना राबवली आहे. ज्यांचे नुकसान झाले आहे त्यांच्यासाठी आता खुशखबर आली आहे. कापूस दराबाबत छोटीशी बातमी. कापसाला मानवत या ठिकाणी मिळत आहे सात हजार सहाशे पंचावन्न रुपयांचा दर, तसेच कमीत कमी दर सहा हजार रुपयांपर्यंत. मागील काही दिवसापूर्वी कापूस दराने चांगली झेप घेतल्याचं पाहायला मिळालेलं होतं व शेतकऱ्यांच्या मनात अशी आशा होती की अजून भाव वाढते की काय, परंतु खूप सारे शेतकऱ्यांनी अजून देखील कापूस विकला नाहीये. परंतु आता कापूस दर पुन्हा घसरणीत आल्याचं पाहायला मिळत आहे. मानवत या ठिकाणी कापसाला सात हजार सहाशे रुपयांचा दर मिळत असल्याची स्थिती आहे. तूर हरभऱ्याचे दर वाढले, सोबत डाळी देखील कडाडल्या. जिल्ह्यात उत्पादनात कमी आल्याने तुरीचे भाव वधारले आहेत. सोयाबीनचे उत्पादन कमी आले असताना भाव मात्र वर्षभर हमी भावाच्या आतच आहेत. डाळीच्या भावात वाढ झाल्याने परिणामी शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. रब्बीचा गहू देखील हमी भावाच्या पार गेल्याची स्थिती जी आहे ती दिसून येत असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तसेच पाहायला गेलंच तर सध्या स्थितीला तुरीचे भाव देखील वाढले आहेत. तुरीला आता बारा हजार रुपयांच्या वर जे आहे ते दर मिळत असल्याची स्थिती आपल्याला दिसून आलेली आहे. तूर हरभऱ्याचा दर आपल्याला वाढल्याचं दिसलं आहे. त्याबरोबरच जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये डाळीचे दर देखील कडाडलेली स्थिती दिसून आली आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आता पीक विम्याबाबत सविस्तर अपडेट आलेली आहे. कधी मिळणार शेतकऱ्यांना पीक विमा? आनंदाची बातमी म्हणजे पीक विम्याचा आता मार्ग मोकळा. मराठवाड्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सरासरी एवढा पाऊस झाला नसल्याने शेतकरी बांधवांची चिंता वाढलेली आहे. अशामध्ये राज्यात कोरडा दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी देखील जोर धरत आहे. तसेच पाहायला गेलंच तर ज्या शेतकरी बांधवांनी त्यांच्या शेतीतील पिकांचे पीक विमा काढलेले आहे अशा शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण आता लवकरच शेतकरी बांधवांना पीक विमा नुकसान भरपाई मिळणार आहे. एकंदरीत परिस्थिती पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीला या संदर्भामध्ये शासनाने अठरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी जे आहे ते जी आर काढलेला आहे व तसेच आता पाहायला गेलं तर एप्रिल महिना सुरू आहे व दोन हजार चोवीस हे वर्ष सुरू आहे. तर आता सध्या स्थितीला जे आहे ते राज्याच्या हिशापोटी शासनाने विमा कंपन्यांना एक एकसष्ट कोटी ब्याण्णव लाख पस्तीस हजार नऊशे एकवीस रुपयांची मंजुरी देण्यात आलेली आहे व अशी स्थिती आपल्याला राज्यामध्ये जे आहे ते पीक विम्याबाबत पाहायला मिळत आहे. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण आहे. शेतमालाला भाव ठरवण्याचा अधिकार द्या, शेतकऱ्यांची पाहायला मिळत आहे मागणी. आता पाहायला गेलं तर शेतीमालाला सध्या खूप कमी भाव मिळत आहे. देशातील छोट्या मोठ्या उद्योगातून उत्पादित होणाऱ्या मालाची किंमत ठरवण्याचा अधिकार त्या कारखानदारांना अर्थातच मालकांना असतो. मात्र कृषीधान गणल्या गेलेल्या भारतात अन्नदानाची गरज, शेतकऱ्यांना आपण पिकवलेल्या शेतीमाल टिकवण्याची गरज पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर सोयाबीन असेल, कापूस असेल व हरभरा असेल या पिकांचे दर आपल्याला कमीच पाहायला मिळत आहे. तर शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की आम्हाला पीक पिकवण्यासाठी खर्च देखील खूप होतो, परंतु मात्र नंतर आमच्या पिकाला मालच मिळत नाही, योग्य भावच मिळत नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. जर अशी स्थिती निर्माण होत असेल तर आम्हाला काय पीक परवडतच नाही असं देखील शेतकरी म्हणत आहेत. तसं जर पाहायला गेलं सध्या स्थितीला तर सोयाबीनचे भाव काय साडेचार हजाराच्या पुढे जातानाच दिसत नाहीये व कापसाचे बाजारभाव आठ हजार रुपयांपर्यंत येत नाहीयेत व आता सध्या स्थितीला शेतकऱ्यांना कापसाला नऊ ते साडेनऊ हजार रुपयांपर्यंत भाव मिळणे अपेक्षित आहे, परंतु तेवढा दर मिळत नाही व सोयाबीनला कमीत कमी पाच ते साडेपाच हजार रुपयांचा दर मिळायला पाहिजे अशी शेतकऱ्यांची मागणी आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु सध्या स्थितीला कोणत्याच पिकाचे योग्य बाजारभाव पाहायला मिळत नाही. मराठवाड्यात पावसाचा इशारा, कोकण मध्य महाराष्ट्रात उष्णतेची लाट. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. कोकण मध्य महाराष्ट्रात उष्णतेची लाटेची शक्यता आहे. वादळी पावसाची हजेरी बरोबरच राज्याचे कमाल तापमान पुन्हा वाढले. अनेक ठिकाणी पारा एक्केचाळीस अंशाच्या पार गेला. सध्या पाहायला गेलं तर राज्यामध्ये अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. उष्णतेच्या लाटेचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. येलो अलर्ट कुठे दिलेला आहे ते आता सविस्तर पाहूयात. ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, जळगाव, नाशिक, सोलापूर, बीड या ठिकाणी जे आहे ते येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तसेच वादळी पावसाचा इशारा कुठे दिलेला आहे व सध्या पाहायला गेलं तर वादळी पावसाचा इशारा ठाणे, नांदेड, धाराशिव, लातूर या ठिकाणी दिलेला आहे. या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता अधिक पाहायला देखील मिळू शकते व तसेच मध्यम स्वरूपाचा पाऊस ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, जळगाव, नाशिक, सोलापूर, बीड या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. अशी स्थिती आपल्याला राज्यात दिसणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची योग्य ते काळजी घेण्याचे आवाहन देखील करण्यात आले आहे. व शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पीक विम्याबाबत तर अपडेट पाहिली. सध्या स्थितीला कर्जमाफीबाबत कोणतीही अपडेट नाहीये. शेतकरी मित्रांचे असे कमेंट येत आहेत की कर्जमाफी कधी होणार, तर शेतकरी मित्रांनो कर्जमाफीबाबत अजून तरी काही निर्णय आपल्याला पाहायला मिळत नाहीये. जर या चॅनलवरती निर-, म्हणजे निर्णय जर आला तर लवकरच अपडेट दिली जाईल.
शेअर मार्केट फायनान्शियल एक छोटेसे अपडेट, स्टॉक मार्केट विषयी, अर्निंग विषयी देखील अपडेट आहे. या चॅनलवरती तुम्हाला आता इथून पुढे रोजची रोज फायनान्शियल देखील अपडेट पाहायला मिळणार. आता फक्त चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून येणारी प्रत्येक अपडेट तुम्हाला याच चॅनलवरती पाहायला मिळेल. धन्यवाद.